अखिल भारतीय बैलगाडी शर्यत संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या नियमावलीनुसार हे मैदान आज संपन्न झालं. ज्या मैदानामध्ये एकूण रात्री ऑनलाईन पद्धतीनं 65 गट जाहीर झाले. 65 गटामध्ये या ठिकाणी एकूण 5 सामने झाले आणि एकूण 70 गाड्यांच्या मध्ये 9 सेमी झाले. त्या 9 सेमीमध्ये 9 बैलगाडी मालक फायनलला पात्र झाले आणि 9 बैलगाडी मालक क्वार्टर फायनलला पात्र झाले. त्यामध्ये पंचांनी पहिल्यांदा क्वार्टर फायनलचा निकाल दिलाय, तो निकाल या ठिकाणी जाहीर केला जातोय. आजच्या मैदानातील क्वार्टर फायनलचे उत्तीर्णार्थ क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक ती गाडी पळाली नाही. ओम नमो आदेश कानिफनाथ प्रसन्न पैलवान सचिन शेठ चव्हाण वाई 81 81 यांचा रायफल आणि अनुप शेठ सावंत पळसखेल यांचा रुद्रा ही गाडी क्वार्टर फायनलचे उत्तीर्णार्थ क्रमांकाचे मानकरी. आजच्या मैदानातील 8व्या नंबरचे मानकरी तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी श्री पालपेश्वर प्रसन्न ईशान किरण मांढरे अबेपुरीकरांचा बटर या नावावरती नशीब आजमावलं. अनिल आप्पा काटकर काटकरवाडीकरांचा ओम आणि तात्या ड्रायव्हर रामसवाडीकरांचा अर्जुन ते आजच्या मैदानातील क्वार्टर फायनलचे 8व्या नंबरचे मानकरी. त्याचबरोबर आजच्या मैदानातील क्वार्टर फायनलचे 7व्या नंबरचे मानकरी तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी श्रेयस योगेश पाटील कात्रज पुणे या गाडीचा क्वार्टर फायनलमध्ये 7वा नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली. अतुल नाना सुर्वे मोंडिमकरांचा भारत आणि पैलवान अक्षय भैया जाधव मुळीकवाडी यांचा छोटा सिकंदर ते आजच्या मैदानातील 7व्या नंबरचे मानकरी. त्याचबरोबर आजच्या मैदानातील 6व्या नंबरचे क्वार्टर फायनलचे मानकरी तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी आई तुळजा भवानी प्रसन्न सालपे या गाडीचा 6वा क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली. बैलगाडी मालकांनी नावच दिलेली नाहीत. त्याचबरोबर आजच्या मैदानातील क्वार्टर फायनलचा पंचम क्रमांकाचा मान संपादित केला. तास क्रमांक 1 वरून धावलेली गाडी मोहनादेवी प्रसन्न अर्जुन कोडरे अमडापूर, गजानन महाराज कृष्णकुमारी ज्ञानेश्वरी विष्णू सुरुडकर बुलढाणा चिखली यांचा वाडग्या आणि विजय बापू तळेकर विंग आणि बाळासाहेब जाधव जाधववाडी यांचा सेवा ते आजच्या मैदानातील क्वार्टर फायनलचे पंचम क्रमांकाचे मानकरी. त्याचबरोबर क्वार्टर फायनलचे चतुर्थ क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 7 मधून पाहिली गाडी भैरवनाथ प्रसन्न विवान राम माने भंदवडे सातारा यांचा लक्ष्मणराव पळाला आणि त्याच्याबरोबर हॉटेल दक्कन पठार नसरापूरकरांचा शिव ते आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे क्वार्टर फायनलचे मानकरी. क्वार्टर फायनलचे तृतीय क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 2 वरून धावलेली गाडी श्री गणेश प्रसन्न कुमारी वीरा अमित शिवणकर खरसी, संदीप सेठ तोडकर, प्रदीप सेठ चव्हाण मरडे यांचा या ठिकाणी रायफल पळाला आणि त्याच्याबरोबर पैलवान अनिल काळू बुदावले आवरवाडी यांचा बादल. ते आजच्या मैदानातील क्वार्टर फायनलचे तृतीय क्रमांकाचे मानकरी. त्याचबरोबर आजच्या मैदानातील क्वार्टर फायनलचे द्वितीय क्रमांकाचे मानकरी श्री जानाई देवी प्रसन्न सप्त हिंद केसरी बागड फॅन्स क्लब महाराष्ट्र राज्य बिचुकले या गाडीचा क्वार्टर फायनलमध्ये द्वितीय क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली. सचिन सेठ धनवे माळवाडी आणि बिचुकलेकरांचा बागड पळाला आणि त्याच्याबरोबर श्यामाबा आष्टेकर कोडोली सातारा यांचा लकी पळाला. बागड आणि लकी क्वार्टर फायनलचे द्वितीय क्रमांकाचे मानकरी आणि क्वार्टर फायनलचा प्रथम क्रमांकाचा मान पटकवला. तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी स्वामी समर्थक कुसुम ॲग्रो फार्म आणि बाळू ड्रायव्हर नलवडेवाडी यांचा रॉकेट या नावावरती नशीब आजमावलं. कुमारी ऋतुजा गोरख सेठ मांगडे मांगडेवाडी, विनोद काका कळंबे यांचा सोन्या पळाला आणि त्याच्याबरोबर संतोष भैया यादव जपान शर्यत कट्टा ग्रुप रियाणावी यांचा या ठिकाणी भैरव. त्याच्या या वाटा स्टेशनकरांच्या महाराष्ट्र केसरी क्वार्टर फायनलचे प्रथम क्रमांकाचे मानकरी विजेत्या बैलगाडी मालकाचं चालकाचं अभिनंदन. या ठिकाणी दहेगाव गावचे युवा नेते आदरणीय मनोज सेठ चव्हाण या ठिकाणी उपस्थित आहेत. आपलं मनपूर्वक स्वागत.
आज या ठिकाणी श्री समर्थ वाग्देव महाराज यांच्या 90व्या पुण्यतिथीनिमित्त व व्रतोत्सवानिमित्त सालाबादप्रमाणे याही वर्षी वाठारकरांचं एक महाराष्ट्र केसरी मैदान आणि या मैदानामध्ये जवळपास 600 बैलगाडी मालकांनी स्पर्धकांनी सहभाग घेतला. प्रथमतः सर्व सहभागी बैलगाडी मालकांचे या ठिकाणी हार्दिक अभिनंदन. सुंदर अशा मैदानासाठी झेंडा पंच म्हणून आज या ठिकाणी राजेंद्र बापू धनवडे कोरेगाव यांचं देखील या ठिकाणी मनापासून हार्दिक अभिनंदन. सुंदर असं निकाल पंचांचं काम पाहिलं ते यात्रा कमिटीचे सर्व सदस्य ग्रामस्थ मंडळ वाठार यांचं देखील मनापासून हार्दिक अभिनंदन. सुंदर असं नंबर टिकिंगचं काम पाहिलं ते मिथुन मदने माळेगाव आणि नंदकुमार धुमाळ भाकरवाडी या दोघांचं देखील या ठिकाणी मनापासून हार्दिक अभिनंदन. सुंदर अशा मैदानासाठी ज्यांनी सुंदर अशी साऊंड सिस्टीम आणि बॅरिकेटिंगचं काम दिलं ते शुभम मंडप डेकोरेटर्स, औंधकर मंडप डेकोरेटर्स, DJ Borjaiwadi यांचं देखील या ठिकाणी मनापासून हार्दिक अभिनंदन. आजच्या मैदानामध्ये 65 गट, त्यामध्ये 9 सेमी आणि या ठिकाणी 9 सेमीचा फायनलचा निकाल पंचाने आणून दिला, तो निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय. आजच्या मैदानातील 9 नंबरचा मानकरी, 9व्या क्रमांकाचा मानकरी, तास क्रमांक 7 मधून धावलेली गाडी हिंद केसरी आदत किंग सचिन शाहिदभाई मलानी हॉटेल सागर नातेपुते या गाडीचा आजच्या मैदानामध्ये 9वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली हिंद केसरी आदत किंग सचिन शाहिदभाई मुलानी, डॉक्टर सागर हॉटेल सागर, डॉक्टर सागर बल्लाळ सर, सिकंदरभाई मुलानी, नौशादभाई मुलानी आणि शाहिदभाई मुलानी नातेपुते यांची नवीन खरेदी तेजा आणि त्याच्याबरोबर पाहिला श्रेयांश अनिकेत कांचन ओळी कांचन, छोट्या ड्रायव्हर कोराळकरांचा बाजी बाजी आणि तेजा आजच्या या वाठारकरांच्या महाराष्ट्र केसरी मैदानातील उत्तेजनार्थ क्रमांकाचे मानकरी.
सुंदर अशी गाडी या ठिकाणी आज या ठिकाणी मैदान संपन्न झालं आणि आजच्या मैदानातील 8 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 6 मधून धावलेली गाडी कुमारी प्रियांका कैलास बोडरे, गणेश हाके, लाला धायगोडे यांचा पब्लिक किंग राजाबाई या गाडीचा 8वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली कुमार प्रियांका कैलास बोडरे, गणेश हाके, लाला धायगुडे यांचा पब्लिक किंग राजाबाई या नावावरती नशीब आजमावलं. रोहन सेठ निकम, सागर शेठ कोहली मुंबई यांचा दख्खन सेठ पाहिला आणि त्याच्याबरोबर तुषार शेठ दडस, विशाल शेठ माने पिरवळे यांचा येडा राघव पळाला. दख्खन सेठ आणि राघव आजच्या या वाठारकरांच्या मैदानातील 8व्या क्रमांकाचे मानकरी.
वाठारकरांचं मैदान आणि या मैदानातील 7 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 9 मधून धावलेली गाडी पीरसाहेब प्रसन्न पुणे पोलीस चांदबाई शेख सोनवडी, पप्पू इनामदार चौधरवाडी फलटण यांचा घरचा साज सर्जा आणि रुद्रा या गाडीचा 7वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली घरचा साज आजच्या या महाराष्ट्र केसरी मैदानातील 7व्या नंबरचे मानकरी झाले पीर साहेब प्रसन्न पुणे पोलीस चांदबाई शेख सोनवडी आणि पप्पू इनामदार चौधरवाडी फलटण यांचा घरचा साज सर्जा आणि रुद्रा आजच्या या वाठारकरांच्या महाराष्ट्र केसरी मैदानातील 7व्या नंबरचे मानकरी.
वाठारकरांचं सुंदर आणि भव्य दिव्य मैदान आणि या मैदानातील 6 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 4 मधून धावलेली गाडी ओम साईराम प्रसन्न पहलवान योगेश शेठ भगत शिरसुफळ, ऋषीभैया पारेख, किरण वाघ, लखन वाघ शिर्डी यांचा हिंद केसरी सुंदर आणि राजेंद्र गाडवे बोपर्डी, चंद्रकांत निकम चिंदवले यांचा लाडू या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली शिरसुफळ बोपर्डी आणि चिंदवलीकरांच्या नावावरती नशीब आजमावलं निसर्ग गार्डन कात्रज पैलवान सुभाष तात्या मांगडे मांगडेवाडी यांचा हिंद केसरी सप्त हिंद केसरी सुंदर उर्फ बॉस पाहिला आणि त्याच्यासोबत गुंडाबा पवार देवा ग्रुप नांदवळ महाराष्ट्र राज्य यांचा वजीर पाहिला. घरचा साज सुंदर आणि वजीर आजच्या या वाठारकरांच्या महाराष्ट्र केसरी मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी.
सुंदर आणि शिस्तबद्ध आणि पारदर्शक मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं वाठारकरांचं आणि या मैदानातील 5 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 5 मधून धावलेली गाडी श्री चिंतामणी प्रसन्न समाज सेवक संतोष शेठ तोडकर ठाणे विठावा या गाडीचा 5वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली श्री चिंतामणी प्रसन्न समाजसेवक संतोष शेठ तोडकर ठाणे विठावा यांचा सुंदर 11-11 आणि त्याच्यासोबत राकेश सेठ सुतार कासार आंबोली, पप्पू जगदाई कुमठे, गणेश गोळे गोळेवाडी यांचा वजीर पळाला. वजीर आणि सुंदर आजच्या या महाराष्ट्र केसरी वाठारकरांच्या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी.
4 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 8 मधून धावलेली गाडी श्री संत सद्गुरू बाळूमामा प्रसन्न शांभवी मयूर दीक्षित सातारोडकरांचा वादळ या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सातारोडकरांच्या नावावरती नशीब आजमावलं. सुंदर अशी गाडी आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाची मानकरी झाली. पृथ्वीराज बाबा खुटवड फुरसुंगी पुणे, कुमारी शौर्या दैवत गोवेकर लोणंद कोरेगाव आणि बाजी शादूर ग्रुप तळेगाव छत्रपती संभाजीनगर यांचा प्रभू पळाला आणि त्याच्याबरोबर साजेब राव पटेल कोपर खैराणे नवी मुंबई, श्रीमंत निकम जांब आणि प्रवीण फौजी अंगापूर यांचा लक्षा पाहिला. लक्षा आणि प्रभू आजच्या या वाठारकरांच्या महाराष्ट्र केसरी मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी.
महाराष्ट्र केसरी मैदान वाठार स्टेशन, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा. भव्य आणि दिव्य मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. त्या मैदानातील 3 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 1 मधून धावलेली गाडी श्री संत बाळूमामा प्रसन्न कैलास शेठ ठोंबरे उंबरगाव, विकास शेठ ठोंबरे दारातले प्रसन्न कैलासवासी संजय शामराव जगदाळे काका शिरवडे, श्रेयस विकास शेठ वेताळ सुरली या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली संत बाळूमामा कैलास शेठ ठोंबरे, विकास शेठ ठोंबरे उंबरगाव यांचा रायफल 51-51 पाहिला आणि त्याच्याबरोबर श्री दारातल्या प्रसन्न कैलासवासी संजय काका शामराव जगदाळे शिरवडे आणि श्रेयस विकास सेठ वेता सुरली यांचा निशान पाहिला. निशान आणि रायफल आजच्या या वाठारकरांच्या महाराष्ट्र केसरी किताबाचे तृतीय क्रमांकाचे मानकरी.
2 नंबरचा मान पटकावला. वाठारकरांचं महाराष्ट्र केसरी मैदान या मैदानातील 2 नंबरचा मानकरी तास क्रमांक 2 मधून धावलेली गाडी टिटू रुद्रा ग्रुप अरबवाडी या गाडीचा दुसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली टिट्टू रुद्रा ग्रुप अरबवाडी, स्मित पप्पू सेठ म्हात्रे कुंभारखानपाडा, विकास सेठ सकुंडे आणि सूरज सेठ सकुंडे अरबवाडी शिवतर गोवे यांचा सलग वाठारकरांच्या 3 वर्षीच्या 3 मैदानातील फायनलचा मानकरी रुद्रा पाहिला आणि त्याच्याबरोबर दिनेश सेठ गावंड उरणबोरी, जीवन ड्रायव्हर निनाम यांचा सुंदर पाला. सुंदर आणि रुद्रा आजच्या या वाठारकरांच्या महाराष्ट्र केसरी मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी.
समर्थ वाग्देव महाराज यांच्या 90व्या पुण्यतिथीनिमित्त व रथोत्सवानिमित्त सालाबादप्रमाणे याही वर्षी मैदान संपन्न झालं. एक महाराष्ट्र केसरी वाठारकरांचं मैदान आणि या मैदानातील एक नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 3 मधून धावलेली गाडी संत माणिक बाबा प्रसन्न पाटील प्रतिष्ठान मालगाव, बळीरामाप्पा शेळके वडगाव, राजवीर अमोल शिंदे कोरेगाव या गाडीचा एक नंबर आला.
सुंदर अशी गाडी पळाली. आजारपणातून उठून आजचं हे मैदान आणि पहिलंच मैदान, पहिल्याच मैदानात महाराष्ट्र केसरीचा किताब पटकवला संत माणिक बाबा प्रसन्न पाटील प्रतिष्ठान मालगाव. जे मालगावकरांचं जुन्या मैदानात नाव आवर्जून घेतलं जायचं त्या नावावरती नशीब आजमावलं आणि आजच्या या मैदानाचा महाराष्ट्र केसरी किताबाचा मान पटकवला बैराम आप्पा शेळके वडगाव, राजवीर अमोल शिंदे कोरेगाव यांचा महिब्या आणि अवतार विलास सेठ पवार ईश्वरनगर तालुका अंबड जिल्हा जालना शेवाई लॉन्स वडकीकरांचा अर्जुन. अर्जुन आणि महिब्या आजच्या या वाठारकरांच्या ओरिजिनल महाराष्ट्र केसरी मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी. विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं, त्यावर बसलेल्या चालकांचं, समस्त ग्रामस्थ वाठार आणि यात्रा कमिटी वाठार यांच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.